हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय राधा माधव जय कुंज बिहारी. जय राधा माधव जय कुंज बिहारी. गोपीजन वल्लभ गोपीजन वल्लभ जय गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी. जय यशोदानंदन ब्रज जनरंजन, जय यशोदानंदन ब्रज जनरंजन, यमुना तीर वनचारी, यमुना तीर वनचारी. जय राधा माधव जय कुंज बिहारी. आणि आजच्या bhagwadgita शिकवणीला आपण सुरुवात करूया प्रार्थनेपासून. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांचं श्रीरूपं साग्रजातं सहगनो सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांचं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते.
गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि श्रीमद भगवद गीतांच्या या शिकवण आपण ज्या शिकणार आहोत या समर्पित करूया कृष्ण कृपामूर्ती श्री श्रीमद ए सी भक्ती वेदांत स्वामी prabhupada यांना. आणि आजच्या भागात आपण पाहणार आहोत अध्याय पहिला आणि त्यातले श्लोक क्रमांक सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा हे आपण वाचणार आहोत. त्याच्यावरचं तात्पर्य जे श्रील प्रभुपादांनी लिहिलं आहे तेही आपण वाचणार आहोत, समजून घेणार आहोत आणि त्यामागे अजून काय आपल्याला शिकता येईल, आपल्या भौतिक जगाशी कसं निगडीत करता येईल तेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सुरुवात करूया श्लोक क्रमांक सात पासून. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोधं द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संध्यार्थ तान्वभीमते. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संध्यार्थ तान्वभीमते. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितञ्जय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. तर याच्यात येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सौमदत्त असे युद्धात नेहमी विजय ठरणारे योद्धे आहेत.
हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या माहितीकरता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सैनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. तात्पर्य shrilaprahupada. दुर्योधनाने असामान्य अशा योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत. विकर्ण हा दुर्योधनाचा भाऊ आहे, अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा पुत्र आहे आणि सौमदत्ती किंवा भूरिश्रवा हा बाहलिकांच्या राजाचा पुत्र आहे. कर्ण हा arjuna चा भाऊ आहे, कारण पांडू राजाशी विवाह होण्यापूर्वीच तो कुंतीच्या पोटी जन्मला होता. कृपाचार्यांच्या जुळ्या बहिणीचा द्रोणाचार्यांशी विवाह झाला होता. तर आता आपण श्लोक क्रमांक सात आणि आठ यातून आपल्या भौतिक जगाशी काय संबंध किंवा आपण कसं त्याच्याशी निगडीत आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपण कृष्णाच्या जवळ कसं जायचं, तो सेवाभाव कृष्णाप्रती आपण कसा आणायचा ते आपण पाहूया, ते आपल्याला समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. आपल्याला जर कृष्णाच्या जवळ जायचं असेल तर सर्वात प्रथम आपल्याला भौतिक जगाशू भौतिक जगापासून जेवढं अलिप्त होता येईल तेवढं होण्याचा प्रयत्न करायचा. पण एवढं नक्की की भौतिक जगाशी अलिप्त व्हायचं आहे म्हणजेच आपल्या जे आपली जी कामं आहेत, आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याच्यापासून आपल्याला दूर पळायचं बिलकुल नाही आहे. तर मग आपण त्या करता करता कृष्णाशी कसं आपण जवळ जाऊ शकतो? तर सर्वात प्रथम आपण जे काही काम करत असू, भौतिक जगात वावरताना, प्रत्येक गोष्ट करताना आपल्याला कृष्णाशी समर्पित असा सेवाभाव आणायचा आहे. म्हणजे आपण जे काही करणार आहोत ते कृष्णाला समर्पित करून टाकायचं आहे. त्यानंतर जी काही आपण सेवा करणार, सेवा देत असू, त्यावेळीही आपल्याला कसं कृष्णाच्या कृष्णाला ते कसं आपण समर्पित करणार आहोत ना, ते आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजेच आपल्याला आपले पाय जमिनीवर ठेवायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला अहंकार आपल्या डोक्यामध्ये गेला नाही पाहिजे. आपल्याला जे काही मिळतं आहे त्याबद्दल आपल्याला ग्रॅटिट्यूड ठेवायचं आहे. आपण त्याला खूप छानपैकी आपण त्याचा कृष्णाला त्या गोष्टी आपण समर्पित करायच्या. जे काही आपल्याला मिळत असेल तेही आपण कृष्णाला समर्पित करायचं आहे. आणि कुठल्याही प्रकारे आपल्याला आपल्याला आपले पाय हे जमिनीवरच कधी पण ठेवायचे आहेत. जर तुम्ही mahabharatat पाहिलं तर जेव्हा ती गोष्ट सगळ्यांनी ऐकली असेल, पाहिली असेल mahabharatatमध्ये, की जेव्हा arjuna आणि दुर्योधन कृष्णाला सर्वात प्रथम भेटायला गेले युद्धाच्या सुरुवातीला, तेव्हा krishna झोपलेला होता. आणि krishna झोपलेला होता तर जेव्हा दोघंही गेले तर दुर्योधन हा कृष्णाच्या डोक्याजवळ जाऊन बसला आणि arjuna हा कृष्णाच्या पायाशी बसला होता. तर ज्यावेळी कृष्णाला जाग आली, जेव्हा krishna उठला, सर्वात प्रथम कृष्णाला arjuna दिसला आणि त्यामुळे सर्वात प्रथम काही मागण्याची जी काही संधी होती ती कृष्णाने अर्जुनाला दिली आणि दुर्योधनाला नंतर दिली. यातून आपण काय घेऊ शकतो किंवा आपल्याला काय ह्या समजून घेऊ शकतो की म्हणूनच आपण जे म्हणतोय की आपल्याला जमिनीवर राहायचं आहे, आपल्याला तो सेवाभाव ती तो आणण्याचा आपल्या आयुष्यात प्रयत्न करायचा आहे. कधीही कुठली गोष्ट ती आपण जे काही करतोय त्याबद्दल अभिमान नसावा, स्वाभिमान जरूर असावा, पण अभिमान बाळगू नये आणि तो अहंकारात त्याचं रूपांतर होऊ नये. तर आपल्याला हेच पाहायचं आहे की आपण कसे आयुष्यामध्ये आपलं शेवटच्या श्वासापर्यंत आपण आपण कसे आपले पाय जमिनीवर राहतील हे आपल्याला पाहायचं आहे. आणि आपण सेवाभाव आणि जी सेवा करणार आहोत ती कृष्णाला समर्पित करायची आहे आणि या अनुषंगाने भौतिक जगात जगता जगता आपण कृष्णाच्या जवळ जाऊ शकतो. आता आपण पुढच्या श्लोकाकडे वळूया. श्लोक क्रमांक नऊ. अन्यैश्च बहवः शूरा मदर्थे त्यक्त जीविताः नानाशस्त्र प्रहरणाः सर्वे युद्ध विशारदः. अन्यैश्च बहवः शूरा मदर्थे त्यक्त जीविताः नानाशस्त्र प्रहरणाः सर्वे युद्ध विशारदः. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्र शस्त्रा शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. तात्पर्य shrilaprahupada. जयद्रथ, कृतवर्मा आणि शल्य यांसारख्या इतर योद्ध्यांविषयी सांगावयाचे झाल्यास ते सर्वजण दुर्योधनासाठी आपले जीवन देण्यास तयार आहेत. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळाल्याने कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ आहे. वर सांगितलेल्या आपल्या मित्रांच्या एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाबद्दल पूर्ण खात्री होती.
तर या श्लोक क्रमांक नऊ मधून आपण काय समजून घेणार आहोत की आपण आपलं संपूर्ण आयुष्य हे कृष्णाच्या प्रती कसं देऊ शकतो, आपण ती भक्ती कशी आणू शकतो, कृष्णाच्या प्रती असलेला सेवाभाव, ती भक्ती आपण कशी आणू शकतो. तर जेव्हा दुर्योधनाला नारायणी सेना कृष्णाकडून मिळाली तेव्हा दुर्योधन खूप आनंदित झाला आणि तो आनंद होण्याचा मागचं कारण हे होतं की दुर्योधनाला वाटलं की आता krishna तर असंही कुठलंही शस्त्र युद्धभूमीवर उचलणार नाहीये आणि नारायणी सेना मिळाल्यावरती आपलं जे काही अ, सैन्यबळ आहे ते नक्कीच वाढलं, आपली शक्तीही नक्कीच वाढली आणि त्यामुळे आपण पांडवांपेक्षा नक्कीच म्हणजे पांडवांवरती नक्कीच आपण विजय मिळवू शकतो. पण यामागे दुर्योधनाचं जे काही आपण म्हणतो सम-, समज होता, हा पूर्ण समज म्हणजे त्याची समजूत जी होती ती चुकीची होती, ती कमी होती. आणि हे का होतं की आपल्याला पुरेसं नॉलेज नसतं, पुरेसं आपल्याला माहिती नसते आणि हीच दुर्योधनाला त्यावेळी उमगलं नव्हतं किंवा समजलं नव्हतं, पुरेशी माहिती नव्हती. कारण का त्याला krishna फक्त krishna असं वाटत होतं, पण तो, तो krishna पांडवांबरोबर असण्याचं महत्त्व त्याला समजत नव्हतं. आणि हेच होतं बऱ्याचदा आपणही जगताना, आपल्या भौतिक जगात वावरताना आपणही बऱ्याचदा आपल्याला बऱ्याच गोष्टी समजत नाही, आपलं नॉलेज आहे ते कुठे ना कुठेतरी कधीतरी आपलं कमी पडतं, ती माहिती आपल्याला कमी पडते आणि आपण त्यामुळे काय होतं, आणि ते कमी पडण्याचं कारणही असं आहे की आपल्याला कृष्णाप्रती असलेली भक्ती आणि krishna यांचं महत्त्व आपण समजून घेत नाही आणि समजलेलो नाही आणि ती अपुरी माहिती, अपुरं नॉलेज जे आहे हे याला कारणीभूत आहे. आणि त्यासाठी ते वाढवण्यासाठी, आपलं अपुरं नॉलेज पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपल्याला आपले अ, जे काही स्क्रिप्चर्स आहेत, जे काही आपले पुराण आहेत, हे वाचले गेले पाहिजेत. आपण आपल्या पुराणांचा, भागवतांचा, श्रीमद भगवद्गीताचा, ज्ञानेश्वरीचा, तुकारामांच्या अभंगांचा, या सर्व संत साहित्याचा आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ते आपण समजून घेतलं पाहिजे.
हा माणसाचा जन्म जो आहे तो आपल्याला या कारणासाठीच मिळाला आहे की आपण पुन्हा कधी आपल्या कृष्णाकडे जातो आहोत, कृष्ण लोकात आपण कसे जाणार आहोत यासाठी आपल्याला हा जन्म मिळाला. आणि त्यासाठी आपल्याला हे जे ज्ञान आहे, सनातनी ज्ञान आहे, हे जे काही संत साहित्य आहे, श्रीमद भगवद्गीता आहे, भागवत आहे, हे आपलं सर्व वाचलं गेलं पाहिजे. तो वाचण्याचा आपण प्रयत्न तरी या जन्मात करायला हवा. आणि ते, ते जेव्हा आपण करू तेव्हा आपण हळूहळू आपलं आयुष्य कृष्णाप्रती समर्पित करायला हळूहळू आपण शिकू आणि ती भक्ती कृष्णाच्या आपण जवळ जाण्यासाठी आपल्याला मदत करेल. पुढे श्लोक क्रमांक दहा. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतैषां बलभीमाभिरक्षितम्. अपर्याप्तं तदस्माकं बलभीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलभीमाभिरक्षितम्. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत. परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे. तात्पर्य shrilaprahupada. या ठिकाणी दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचा अंदाज व्यक्त केला आहे. सर्वात अनुभवी सेनापती पितामह भीष्म यांनी सैन्याचे विशिष्टपणे रक्षण केल्यामुळे आपल्या सैन्याची शक्ती ही अपरिमित आहे असे <clears throat> त्याला वाटते. उलट पक्षी कमी अनुभवी असलेल्या सेनापतीने म्हणजेच भीमाने रक्षिलेले पांडव सैन्य हे सीमित आहे. भीम हा भीष्मांच्या उपस्थितीत नगण्यच होता. दुर्योधन भीमाचा नेहमीच मत्सर करीत होता, कारण तो पूर्णपणे जाणून होता की जर त्याचा मृत्यू होणारच असेल तर तो भीमाकडून होईल. पण त्याचबरोबर अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्या उपस्थितीमुळे त्याला स्वतःच्या विजयाची खात्री होती. या युद्धात आपला विजय होईल या आपल्या निष्कर्षाचा त्याला विश्वास पटला होता. आता आपण यातूनही काय शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत की कधीही दुसऱ्यांना कमी लेखायचं नाही. स्पर्धा असावी पण तीही आपले स्वतःशी असावी. दुसऱ्यांबरोबर स्पर्धा करण्याचं तर नक्कीच टाळायचं आहे, पण त्याही पेक्षा पुढे जाऊन आपल्याला दुसऱ्यांना कधीही कमी लेखायचं नाही.
युद्ध सुरू होण्यापूर्वी म्हणजे mahabharat चं युद्ध सुरू होण्यापूर्वी दुर्योधन गुरु द्रोणाचार्यांकडे जाऊन तो आपल्या आपलं जे सैन्यबळ आहे, आपले जे सैन्य आहे त्याबद्दल त्यांच्याकडे बोलत होता की किती किती म्हणजे तो वाहवा करत होता की किती माझं सैन्यबळ आहे आणि या पांडवांचं यापुढे याच्या पुढे काहीच सैन्य नाहीये आणि त्यांचं काहीच होऊ शकत नाही आणि त्यामुळे आपलाच विजय हा होणारच हे दुर्योधनाला असं वाटत होतं. पण तेच जेव्हा तो गुरु द्रोणाचार्यांना हे जेव्हा सांगत होता त्यातून काय होतं की तो खूप त्याने आपलं आपल्या सैन्या आपलं जे सैन्य होतं आपल्या सैन्यबळाबद्दल अति आत्मविश्वास त्याला वाटत होता आणि त्याने त्यामुळे काय होतं पांडवांना खूप तो कमी लेखायला त्याने सुरुवात केली. पांडवांचं जे सैन्यबळ होतं त्याला खूप कमी लेखायला सुरुवात केली आणि तिथेच त्याचं चुकायला सुरुवात झाली. आणि आपल्यालाही यातून हे शिकायचं आहे की आपल्याला कधीही दुसऱ्यांबरोबर स्पर्धा तर नाहीच करायची, ती आपल्या स्वतःच्या बरोबर स्पर्धा करायची. आपले स्वतःचे स्ट्रेंथ्स काय आहेत, वीकनेस काय आहेत याच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. दुसऱ्यांवरती लक्ष केंद्रित आपल्याला करायचं नाहीये, स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि त्यावेळीही कधीही दुसऱ्याला, समोरच्याला आपल्याला कमी लेखायचं नाहीये. आणि भौतिक जगात वावरताना हे आपल्याला उपयोगाचंच आहे. आपण जर दुसऱ्याला कमी लेखलं तर आपल्याला उलट आपण त्याच्या जे काही स्ट्रेंथ्स असतील किंवा वीकनेस काय असेल ते आपल्याला समजले पाहिजे आणि त्याचा अभ्यास करून आपण स्वतःला पुढे आणण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे आपण कंपनीच्या कॉम्पिटिशन्सबद्दल वगैरे बोलतोय किंवा एक तुमचं अर्थात्मक काही स्पर्धात्मक ते काही असेल तर त्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टीचा उपयोग होईल. तुम्ही समोरच्याला कमी लेखलत तर त्याचा दुरुपयोगच तुम्हाला होणार आहे, त्याचा उपयोग नक्कीच होणार नाही. त्यामुळे आपण आपल्या स्वतःवरती लक्ष केंद्रित करायचं आहे, आपल्या स्वतःच्या जमेच्या बाजू आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत आणि त्यातही आपण कुठे कमी पडतोय हे आपल्याला शोधायचं आहे आणि त्यावर आपल्याला मेहनत घ्यायची, कष्ट घ्यायचे की तिथून आपल्याला ते कसं कमी होतील आणि आपल्या स्ट्रेंथ कशा वाढतील, आपल्या जमेच्या बाजू कशा वाढतील. आता आपण वळणार आहोत श्लोक क्रमांक अकरा. अयन अयन यनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि.
आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केलं पाहिजे. असं कोण म्हणतंय? दुर्योधन. तात्पर्य shrilaprahupada. भीष्मांच्या पराक्रमाची स्तुती केल्यानंतर दुर्योधनाला वाटलं की इतर योद्ध्यांना आपण कमी महत्त्व दिलं आहे असं वाटू नये, म्हणून त्याने नेहमीच्या आपल्या मुत्सद्देगिरीला अनुसरून वरील शब्दांनी परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. त्याने ठामपणे सांगितलं की भीष्मदेव हे निःसंशय सर्वश्रेष्ठ योद्धे आहेत, पण ते वृद्ध असल्या कारणाने त्यांचे सर्व बाजूने रक्षण करण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कदाचित ते एकाच बाजूला युद्ध करण्यात गुंतले असतील आणि इतर बाजूने शत्रू या संधीचा फायदा उठवू शकेल. म्हणून इतर योद्ध्यांनी आपली मोक्याची ठिकाणे न सोडता शत्रूला व्यूहरचना भेदू न देणे हे महत्वाचं होतं. कुरूंचा विजय हा भीष्मदेवांच्या उपस्थितीवरच अवलंबून आहे हे दुर्योधनाला स्पष्टपणे कळून आले. युद्धामध्ये भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांच्या पूर्ण पाठिंब्याची त्याला खात्री होती, कारण ज्यावेळी मोठमोठ्या सेनापतींच्या सभेत द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते त्यावेळी तिने या दोघांकडे न्याययाचना केली होती, पण ते एक चकार शब्दही काढू शकले नव्हते हे दुर्योधन निश्चित जाणून होता. या दोघांच्या मनात पांडवांबद्दल जिव्हाळा असला तरी द्यूतक्रीडेप्रमाणेच आताही ते या जिव्हाळ्याचा त्याग करतील अशी त्याला आशा होती. आता या श्लोकामधून आपण काय आपल्याशी निगडीत असं पाहणार आहोत की भीती आणि द्विधा मनस्थिती याला आपण बऱ्याचदा बऱ्याच वेळा सर्व सामोरे जातो. तर भीती आणि द्विधा मनस्थिती याबद्दल आपण समजून घेणार. तर दुर्योधन आणि गुरु द्रोणाचार्य यांचा जो संवाद होता युद्धाच्या सुरुवातीला, त्यावेळी त्यातून काय आपल्याला प्रदर्शित होत आहे, तर दुर्योधनाच्या मनामध्ये, डोक्यामध्ये कुठेतरी भीती जाणवत होती. आणि त्या भीतीच्या मागचं कारणही काय होतं की दुर्योधनाला माहिती होतं की आपल्याकडे भीष्म आहेत, द्रोणाचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, एवढे सर्व मोठे योद्धे आहेत, पण त्याला आतून माहिती होतं की या सर्वांच्या हृदयात पांडवांसाठी जिव्हाळा होता, प्रेम होतं आणि तो जिव्हाळा, ते प्रेम कुठेतरी आपल्याला युद्ध जिंकण्यासाठी त्रासदायक होईल हे दुर्योधन जाणून होतं आणि त्यामुळे दुर्योधनाच्या मनात ही भीती होती. आणि त्याच दरम्यानही अर्जुन आणि कृष्णाच्या संभाषणाबद्दल आपण जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर अर्जुनाच्या मनामध्ये दोन्ही प्रकार, एक प्रकारे भीती आणि एक प्रकारे द्विधा मनस्थिती या दोन्ही गोष्टी होत्या.
कारण का भीती जर म्हटलं तर भीती arjuna ला या प्रकाराची होती की आप ह्या महायुद्धामध्ये आपल्याकडून आपले गुरुवर्य जे कोणी मोठे लोक आहेत त्यांना आपल्या हातून कसं मारायचं आणि ते आपण म्हणजे मारल्यानंतर त्याचं पाप आपल्या डोक्यावर बसेल, ही भीती arjuna ला होती. आणि द्विधा मनस्थिती याबद्दल होती की हे युद्ध त्यामुळे करावं की न करावं, म्हणजे दोन्ही गोष्टींना अर्जुन सामोरं जात होता. त्यावेळी krishnaने arjuna ला एक सुंदर वाक्य सांगितलं आणि ते म्हणजे की तू सर्व बाजूला ठेव आणि माझ्यावर लक्ष केंद्रित कर. म्हणजे तू सर्व विसरून जा आणि सर्वात प्रथम तू माझ्यावर लक्ष केंद्रित कर. आणि आपल्या भौतिक जगामध्ये जगतानाही आपणही बऱ्याचदा, जसं मी म्हणतो की आपणही बऱ्याच वेळा भीती आणि द्विधा मनस्थिती या दोन्ही गोष्टींना सामोरं जात असतो. मग अशा वेळी आपण काय करायला हवं की तेच आहे की आपल्याला पूर्णपणे सरेंडर करायचं आहे, आपल्याला पूर्णपणे ती गोष्ट कृष्णावर सोडून द्यायची आहे आणि म्हणजे कृष्णावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि ते आपण हळूहळू आपल्या आयुष्यात कसं आणू शकतो, तर त्यात आपलं एक आहे की आपण सकाळी पहाटे लवकर उठून थोडाफार का होईना नामजप सुरू करायचा आहे. एक माळ दोन माळ आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे, हरिनाम घ्यायचा आहे, krishna नाम घ्यायचा आहे आणि तो नामजप आपल्याला सुरू करायचा आहे. आणि त्या गोष्टीमुळे हळूहळू आपलं मन लक्ष केंद्रित व्हायला तयार होईल, सुरू होईल. आणि आपण जे काही आपल्या आयुष्यात ह्या भीती आहेत किंवा काही गोष्टींबद्दल द्विधा मनस्थिती निर्माण होत असेल तर त्याचं उत्तर आपल्याला सापडेल. आपल्याला सापडेल म्हणजेच काय, तर ज्या भावनेने आपण आपल्या कृष्णाला आपण समर्पित करू तर कृष्णच आपल्या करवी ती आपल्याला युक्ती म्हणा की त्याबद्दल आपल्याला जे काही आहे ते आपल्याला प्रश्न तो आपल्या आयुष्यात असतील ते सोडवण्यास आपल्याला संधी देईल, ते ऑटोमॅटिकली आपल्याला तो ते सोल्युशन आपल्याला मिळेल. त्यामुळे आपल्याला कृष्णाला समर्पित करायचं आहे. आपण krishna भक्ती कशी वाढवू शकू याकडे आपल्याला बघायचं आहे आणि हेच शिकायचं आहे. आणि स्वानुभवाने मीही सांगतो आहे की हे होतं, तुम्ही सुरुवात करा, नामजप सुरू करा सर्वात प्रथम आणि bhagwadgita वाचायला सुरुवात करा. आपले जे शास्त्र आहे ते वाचले गेले पाहिजे, तुम्ही वाचा, घरातल्या लहान मुलांना त्याची सवय लावा. तुम्ही जर केलं तर तुमच्या लहान मुलांना घरातल्या ते स्वतःहून ते करतील, तुम्हाला पाहून ते करतील आणि ते करण्याचा प्रयत्न करा. पहा कसा बदल घडत जातो.
तर हे होतं आजची आपल्या श्रीमद भगवद्गीतेच्या शिकवणीबद्दल. पुन्हा भेटू अशाच पुढच्या या भागामध्ये. तोपर्यंत हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.